नमस्कार, techpatil YouTube चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे स्वागत आहे. राजापूर, दिनांक 28 तारीख. शाळेची आवड निर्माण करताना बालवयातच मुलावर संस्कार करण्यात महत्त्वाची भूमिका बजावणाऱ्या अंगणवाडी सेविकाचा कारभार गेल्या काही वर्षापासून मोबाईलच्या माध्यमातून ऑनलाईन झाला होता. सातत्याने बंद राहिलेल्या मोबाईलमुळे ऑनलाईन कारभारात अडथळे येत होते. त्यामुळे नवे मोबाईल शासनाकडून देण्यात येत आहेत. तालुक्यात 413 नवीन मोबाईल अंगणवाडी सेविका आणि बीट प्रमुखांना देण्यात आले होते. त्यामुळे अंगणवाडी सेविकांचा ऑनलाईन कारभार सुरळीत झाला आहे. तालुक्यामध्ये 403 अंगणवाडी सेविका आणि 10 बीटच्या प्रमुख असे मिळून 413 नवीन मोबाईल शासनाकडून उपलब्ध झाले आहेत. हे मोबाईल त्या अंगणवाडी सेविका आणि बीट प्रमुखांच्या ताब्यात देण्यात आल्याची माहिती पंचायत समिती महिला व बालकल्याण विभागाकडून देण्यात आली. अंगणवाडीसह गावातील अन्य महत्त्वाच्या शासकीय नोंदी ठेवण्याचे काम अंगणवाडी सेविका करतात. त्यासाठी शासनाकडून त्यांना कोणतीही सुविधा पुरवली नसल्याने या अंगणवाडी सेविका या सर्व नोंदी वहीमध्ये पूर्वी ठेवत होत्या. मात्र अंगणवाडी सेविकांच्या कारभारामध्येही गतिमानता आणण्याच्या उद्देशाने शासनाने त्यांना मोबाईल पुरवले होते. या मोबाईलवर होणाऱ्या नोंदीच्या माध्यमातून दर दिवशी नियमित कामासह अन्य माहिती मोबाईलद्वारे शासनापर्यंत जात आहे. शासनातर्फे अंगणवाडी सेविकांना देण्यात आलेले हे मोबाईल काही महिने चालल्यानंतर ते सातत्याने बंद पडू लागले. त्यातून शासनाने मोबाईल खरेदीसाठी करण्यात आलेले कोट्यवधी रुपये वाया गेले होते. बंद पडणाऱ्या या मोबाईलमुळे अंगणवाडी सेविकांच्या ऑनलाईन कारभाराचा पुरता बट्ट्याबोळ झाला. काही महिन्यापूर्वी अंगणवाडी सेविकांनी मानधनवाढीसह अन्य विविध मागण्यांसाठी संप पुकारला होता. तब्बल 2 महिने हा संप राहिल्यानंतर शासनातर्फे त्यावर तोडगा काढला होता. त्यामध्ये अंगणवाडी सेविकांच्या काही मागण्या मान्य होताना शासनाने नवा मोबाईल देण्याचे मान्य केले होते. त्याप्रमाणे अंगणवाडी सेविकांच्या हातामध्ये आता नवीन मोबाईल आला आहे. राजापूर तालुक्यामध्ये 403 अंगणवाडी सेविका आणि 10 बीट प्रमुख असे मिळून 413 नवे मोबाईल शासनाकडून प्राप्त झाले आहेत. तर मित्रांनो, हा होता अंगणवाडी सेविका विषयीचा एक रिपोर्ट. असेच नवीन व्हिडिओ बघण्यासाठी व अंगणवाडी शिक माहिती मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक, कमेंट करा. धन्यवाद.